जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आपण बघत आहात की जरांगे पाटलांचे आपले जे मराठा आरक्षण जे आंदोलन सुरू आहे, तर प्रत्येक गावामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर सर्व मराठा बांधव एकत्र येऊन जागोजागी मिटिंग होत आहेत मोठ्या प्रमाणावर आणि त्या ठिकाणी काही निर्णय घेतले जात आहेत. त्या ठिकाणी आपण सर्व मराठा बांधव मिळून आपण कशा प्रकारे जरांगे पाटलांना आणि आपल्या या आरक्षण लढ्याला आपण सपोर्ट करू शकतो याच्या बैठकी होत आहेत. तर बीड जिल्ह्यातील बीड तालुका या ठिकाणी तालुक्याची खूप मोठ्या प्रमाणावर जे आहे मराठा बांधवांनी एकत्र येऊन खूप चांगली ही बैठक झालेली आहे मित्रांनो. त्या ठिकाणी सर्व मराठा बांधवांनी मिळून ठरवले आहे की आपण जरांगे पाटलांना जे आहे त्यांच्या या आंदोलनामध्ये आपण मोठ्या प्रमाणावर आपल्या हक्काच्या लढाईमध्ये प्रत्येकानंच उतरलं पाहिजे, पण शांततेमध्ये जे आहे आपल्याला हा लढा लढायचा आहे. आपल्या कुठल्याच मराठा बांधवांवर जे आहे ह्या कुठल्याही प्रकारच्या केसेस झाल्या नाही पाहिजे याची आपण काळजी घ्यायची आहे. कारण आपल्या प्रत्येक मराठा बांधवांची मावळ्याची आपल्याला गरज आहे. आपल्याला एक एक मावळा असं केसेसमध्ये अडकून आपल्याला मध्ये ठेवायचा नाही आहे. पण जरांगे पाटलांचा आदेश हा शेवटचा आदेश हाच आपल्या सर्व मराठा बांधवांसाठी आहे आणि हे निर्णय करून पूर्णपणे बीड तालुका जो आहे आज मराठा बांधव जरांगे पाटलांसोबत खंबीरपणे उभा आहे. सांगायचं एवढंच आहे की जरांगे पाटलांनी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक तालुक्यात, जिल्ह्यात आपल्या आपल्या गावाला प्रत्येकानं बैठकी घेऊन जो आहे आपली एकी दाखवायची आहे आणि सर्व मराठा बांधवांनी नेहमी एकत्र राहून एकमेकांना अडचणीमध्ये सहकार्य करून आपल्याला हा लढा पुढे न्यायचा आहे. बाकी जरांगे पाटलांची ताकद ही आपली एकी आहे आणि आपली एकी जी आहे कधीच संपली नाही पाहिजे. मग कुणी कितीही जरी आडवा आला तर आपल्याला आरक्षण मिळवून देण्या जरांगे पाटील कुठेही कमी पडणार नाहीत आणि आपल्याला OBCमधून मराठा आरक्षण जे आहे मिळणारच आहे. तर बांधवांनो, एक मराठा लाख मराठा, 1 कोटी मराठा. जय शिवराय. अशीच एकी आपली एकत्र राहू द्या. धन्यवाद.